Solapur जिल्ह्यातील भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, आनंददायक बातमी आहे. कारण आज 12:30 वाजता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जो काही विसर्ग सोडला जात होता तो विसर्ग बहुतांश पद्धतीनं कमी करण्यात आला आहे. आज 12:30 वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये केवळ 20,000 क्युसेक्स इतका विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. तसेच वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स इतका विसर्ग सोडला जातोय आणि एकूण जर पाहिलं आपण तर 21,600 क्युसेक्स विसर्ग हा उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. त्यामुळे भीमा नदीची जी काही पाठीमागच्या 2 दिवसापासूनची पूरस्थिती निर्माण झाली होती ती पूरस्थिती आता ओसरायला सुरुवात झाली आहे. पात्र सोडून जे पाणी बाहेर आलं होतं ते पाणी आता पात्रामध्ये जाण्याची शक्यता आहे. 12 वाजताची अपडेट आपण पाहिली असेल तर 12 वाजता सुद्धा उजनी धरणातून भीमा नदीमध्ये 30,000 क्युसेक्स इतक्या वेगानं पाणी सोडलं जात होतं. मात्र अर्ध्या तासामध्येच केवळ ते पाणी 10,000 क्युसेक्सनं कमी करण्यात आलं आहे. सायंकाळपर्यंत जर दौंडची आवक बहुतांश पद्धतीनं कमी झाली तर यापेक्षा सुद्धा आणखी विसर्ग हा सायंकाळी 6 वाजेपर्यंत कमी होऊ शकतो. त्यामुळं तो विसर्ग दौंडची आवक किती आहे यावरती हा विसर्ग खरं तर अवलंबून असणार आहे. त्यामुळं दौंडचा विसर्ग जर चांगल्या पद्धतीने कमी झाला तर 6ची अपडेट आपल्याला त्या पद्धतीनं पुढं सांगता येईल की उजनीचा विसर्ग भीमा सोडतोय तो कमी करण्यात आला आहे. त्यामुळे उजनीच्या ज्या काही अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा.